नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आता दाजी बाहेर गेले तर मार्केटमध्ये पाठवले. मला म्हणत होते तू जा, पण म्हणलं मी नाही जात, तुम्ही जा म्हणलं. ते गेले तर आताच बाहेर आले ना तर म्हणते काही नाही काम केलं घरामध्ये. रोशन पण नाही, अनुराग पण कामाला गेला. मी ते माघारी येऊस तर सगळं काम करायला सांगितलं. घरातलं घर साफ झालं पाहिजे. मी बसले व्हिडिओ बनवत. ते मला बोललेच मी गेले की व्हिडिओ बनवत बसणार. पण नाही नाही, असं नाही आहे. ते बनवायला काय बोलत नाहीत मला, काय म्हणत नाही, तसं काय म्हणणं नाही त्यांचं. काम कर आणि काम करून तू व्हिडिओ बनवत बस. घरामध्ये पसारा घाण घेऊन ठेवणं असं नाही. म्हणजे तुझं काम कर आणि काम केल्याच्या नंतर व्हिडिओ बनवत बस, असं म्हणणं आहे त्यांचं. तर हा काय काय सांगायचं होतं हे बघा, असं विसरून जाते मी, काहीतरीच बोलून जाते आणि जे मुद्द्यावर बोलायचं तेच विसरून जाते. काय बोलायचं होतं? हां, मला म्हणते तर मला व्हिडिओ काढायला जमत नाही, तर तुम्ही काय करा, नुसतं शांत बसून कॅमेरा चालू करा, काही बोलू नका. तुम्हाला बोलायला येत नाही ना तर काही बोलू नका, शांत बसून नुसतं कॅमेरा चालू करायचा, नुसतं बसायचं. अहो मला जेवढं बोलता येतं तेवढं तर बोलते ना मी. व्हिडिओ व्हायरल का होत नाही तुम्हाला सांगू, कोणी असलं ना जोडीला, दाजी पोरं, तर काय वाटत नाही, काहीतरी विषय निघतो ना, इकडचा तिकडचा काय विषय निघतो. आणि रोज काय सांगणार, घरातली परिस्थिती सांगणार, घरातले भांडणं झाले आज, हे असं बोललं ते तसं बोललं, काय सांगायचं रोजचं? तुमच्या घरात ते आणि माझ्या पण घरात तेच आहे, प्रत्येकाच्या घरात तेच आहे ना, खरं आहे की नाही? तर व्हिडिओ बनवणं बंद करा. तर काय कसं काय बंद करणार व्हिडिओ बनवणं, कशासाठी? तसं नाही होणार कधी, खरं आहे की नाही? मी कोणाला काय बोलते, कोणाला काय म्हणते, मला आतापर्यंत सांगा तुम्ही. मी कधी कोणाला कोणचा पण व्हिडिओ बघा मला, कोणी तर बघतच नाहीत, माझे 200-300 लोकं बघत येतात, जास्त तर कोणी बघत नाही. तर त्यातले कोणी ऐकत असलेलं तर तुम्ही मला सांगा, आजपर्यंत मी कोणाला काय बोलले का? कोणाला शिवी देऊन नाही की कोणाला वाईट नाही चांगलं नाही, माझी माझी मी बडबड करत राहते. ते कोणाला काही बोलायला नको आणि काय म्हणायला पण नाही. मी कधीच कोणाला काय बोलत नाही, तरी पण मला बोलतात. मला तेच समजत नाही, तरी मला शिव्या देतात. का शिव्या देत असते विनाकारण? काही कारण नसतं ना, बिनकामात शिव्या द्यायच्या. जाऊ दे मेले, तुमची आदत आहे ती, तुम्हाला सवय शिव्या द्यायची, बायकांना शिव्या द्यायची सवय. घरच्या पण बायकांना असंच बोलता का हो तुम्ही? जे सोशल मीडियावर बाया येतात त्यांना शिव्या देता, घरच्या लेडीजला पण असंच बोलता तुम्ही?